नमस्कार, मी आरती Aarogya Dhansampada या यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत करत आहेत. आज आपण Tinnitus या एका विषयावर बोलणार आहोत. तुम्हाला हा विषय ऐकून थोडा आश्चर्य झालेला असेल, पण Tinnitusचं प्रमाण वाढत चाललेलं आहे, त्यामुळे मी आज ह्या विषयावर बोलत आहे. कानात वाजणे किंवा गुंजणे याला Tinnitus असं बोलतात. हा एक सामान्य आजार आहे. ही जे वाजणे किंवा गुंजणे मी का बोलत आहे, जेव्हा बाहेर काहीच आवाज नसतो, तुम्ही एकटे असता आणि शांतता असते, तरी सुद्धा तुमच्या कानामध्ये एक रिंगचा आवाज येत असतो किंवा टिक टिक असा आवाज येत असतो, यालाच Tinnitus असं बोलतात. असे बरेच सारे रुग्ण आहेत, आपल्याला माहिती सुद्धा नाही की खूप साऱ्या लोकांना ह्या आजाराने बाधलेला आहे. आता आपण Tinnitusच्या चिन्ह लक्षणे याबद्दल जाणून घेऊया. बाहेर कोणत्याही प्रकारचा आवाज नसताना व्यक्तीच्या एक किंवा दोन कानामध्ये आवाज येत असतो. यामध्ये तो शिट्टीचा आवाज असेल, गुंजन होत असेल, क्लिकचा आवाज असेल, हिसचा आवाज असेल किंवा किंचाळण्याचा आवाज असू शकतो. याची जी तीव्रता आहे या आवाजाची प्रत्येक व्यक्तीनुसार ती वेगळी वेगळी असू शकते. काही व्यक्तींच्या एकच कानामध्ये आवाज येतो तर काही व्यक्तींच्या दोन्ही कानामध्ये आवाज येतो. काही व्यक्तींच्या डोक्याला सुद्धा या आवाजाची झळ लागत असते. दुसरं जे लक्षण आहे ते मऊ किंवा उच्च प्रकारे असू शकतं किंवा याची जी सिव्हिअरिटी आहे ती कमी किंवा जास्त असू शकते. आवाज जो आहे तो थोड्या वेळासाठी येत असेल किंवा कायमचा राहत असेल. कधी कधी Tinnitusच्या आवाजामुळे व्यक्तीमध्ये डोकेदुखी, चक्कर येणे यासारखी लक्षणे देखील दिसत असतील. तसेच Tinnitusचा आवाज सतत आल्यामुळे काय होते, व्यक्तीमध्ये चिडचिडपणा येत असणार आहे, त्याचं एखाद्या गोष्टीवर किंवा कामावरती तो लक्ष केंद्रित करण्याचा प्रयत्न करत असेल पण ते होऊ शकत नसणार आहे. तसेच रात्रीच्या वेळेला सुद्धा तो आवाज येत असल्या कारणाने झोप आहे ती डिस्टर्ब होत असणार आहे. ही सगळे चिन्ह लक्षणे Tinnitusच्या व्यक्तीमध्ये दिसून येतात. आता आपण Tinnitusची कारणं काय आहेत ते जाणून घेऊया. पहिले जे सगळ्यात कारण आहे ते म्हणजे श्रवण कमी होणे. श्रवण कमी होणे म्हणजेच काय, ऐकू कमी येणे. जर श्रवण शक्ती कमी झालेली असेल तर काय होतं, कानाच्या केसांच्या पेशी आहेत त्या खराब होतात किंवा त्या वाकलेल्या असतात. त्यामुळे काय होतं, जे विद्युत आवेग गळती आहे ना ती होऊ शकते आणि जे मेंदूला जे भूत आवाज आहेत ना ते समजतात आणि Tinnitus होऊ शकते. दुसरं जे आहे कारण ते आहे कान संक्रमण. म्हणजे तुमच्या कानाला जर काही इन्फेक्शन झालेलं असेल तर काय होणार आहे, कानांच्या जे कालव्यामध्ये ना अडथळे निर्माण होऊ शकतात आणि जो कानांमध्ये जो दाब असतो ना त्यामध्ये बदल होऊ शकतो आणि त्यामुळे सुद्धा Tinnitus होण्याची शक्यता असते. तसेच असतं दुखापती. जर डोके किंवा मानेच्या क्षेत्रामध्ये जर कोणतीही दुखापत झालेली असेल तर काय होणार आहे, कानामध्ये जे श्रवण ग्रंथी आहेत त्यांच्यावरती त्याचा परिणाम होणार आहे आणि त्यामुळे सुद्धा आपल्याला Tinnitus होऊ शकतो. चौथा जो मुद्दा आहे तो आहे औषधं. जर तुम्ही काही non steroids, anti inflammatory, malaria विरोधी जे काही औषधं असतील, कर्करोग विरोधी जर काही औषधं असतील, असे काही घेत असाल तर त्यामुळे सुद्धा Tinnitus होण्याची शक्यता असते. पाचवं जे कारण आहे ते वैद्यकीय परिस्थिती जर तुम्हाला काही असेल, ज्याच्यामध्ये मेनियर्स रोग असेल, ऑटोस्क्लेरोसिस असेल, ठीक आहे. समजा तुमच्या कानात स्नायू आहे तिथे जर काही प्रॉब्लेम असेल, काही टेम्पोरो मॅन्डिब्युलर जॉईंटला तुमचा प्रॉब्लेम होत असेल, असे जर काही प्रॉब्लेम असेल त्यामध्ये सुद्धा तुम्हाला Tinnitus होण्याची शक्यता असते. टिनायटसचं निदान कसे केले जाते? जेव्हा अशा प्रकारचे कानात तुम्हाला आवाज येतात तेव्हा तुम्हाला कानाच्या डॉक्टरकडे जावं लागतं, म्हणजे ENT डॉक्टरकडे तुम्हाला जावं लागणार आहे. तिथे गेल्यानंतर ते तुमचा पूर्ण वैद्यकीय इतिहास विचारतील की कधीपासून तुमच्या कानात आवाज येण्याची सुरुवात झालेली आहे, ते किती वेळा येतं, त्याचं तुमच्या दैनंदिन जे जीवन आहे त्याच्यावरती काय परिणाम होत आहे याबद्दल ते सविस्तर विचारणार आहेत. दुसरं, नंतर ते तुमची शारीरिक तपासणी करणार आहेत. त्यामध्ये तुमचं कान, मान, डोके याची सखोल तपासणी ते करणार आहेत, ठीक आहे. आणि त्यानंतर तुमच्या ऐकण्याच्या ज्या चाचण्या आहेत त्या केल्या जाणार आहेत. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ऑडिओलॉजिकल इव्हॅल्युएशन केलं जातं. यामध्ये काय होतं, तुमच्या कानाच्या वेगवेगळ्या भागांचं ना मूल्यांकन केलं जातं, ठीक आहे. त्याच्यामध्ये तुमचे किती तुम्ही ऐकू शकता कानाने याचं मेन तर इव्हॅल्युएशन केलं जातं, त्याला ऑडिओग्राम असं देखील बोलतात, ठीक आहे. दुसरी गोष्ट आहे ते Tinnitus मूल्यांकन केलं जातं की हे ऐकण्याची क्षमता जेव्हा तुमची चाचणी करत असतात ते, तेव्हा तुमच्या टिनायटसची जी पीच आहे म्हणजे जो आवाज आहे तो कसा आहे आणि त्याची तीव्रता किती आहे यासाठी Tinnitus मूल्यांकन केलं जातं. जर ते झाल्यानंतर सुद्धा काही दुसऱ्या चाचण्या केल्या जातात, त्यामध्ये MRI केला जातो, CT scan केलं जातं, अल्ट्रासाऊंड सुद्धा केलं जातं की ज्याच्यामुळे तुमच्या ज्या कानाची संरचना आहे किंवा आसपासच्या भागात जर काही समस्या असतील त्या सुद्धा आपल्याला ओळखता येतात. तसेच काही रक्ताचे नमुने देखील घेतले जातात. यामध्ये तुमच्या काही थायरॉइड समस्या असतील किंवा इतर काही तुमच्या वैद्यकीय परिस्थिती असेल त्याचा देखील योगदान आहे की नाही हे बघितलं जातं, ठीक आहे. नंतर वेस्टिब्युलर टेस्टिंग केले जाते. याच्यामध्ये तुमच्या वेस्टिब्युलरला काही विकार आहे की नाही यासाठी इलेक्ट्रिकच्या कारणांमध्ये डोके किंवा मानेचा ट्यूमर असू शकतो, कानामध्ये वॅक्स जमा होऊ शकतो. जर तुमच्या रोगप्रतिकारक शक्ती जी असते त्यामध्ये जर काही समस्या असतील त्यामुळे सुद्धा तुम्हाला Tinnitus होऊ शकतो. तसेच खूप मोठा आवाज जर तुमच्या कानावर सतत पडत असेल तरी देखील तुम्हाला Tinnitus होण्याची शक्यता असते. आता आपण टिनिटसचे प्रकार बघूया. टिनायटसचे 3 प्रकार पडतात. एक आहे सब्जेक्टिव्ह Tinnitus, दुसरं आहे वस्तुनिष्ठ Tinnitus आणि तिसरं आहे सोमॅटोसेन्सरी Tinnitus. सब्जेक्टिव्ह टिनिटसमध्ये काय, हा एक सगळ्यात सामान्य प्रकार आहे. यामध्ये फक्त जे व्यक्तीला आवाज ऐकू येतात तीच व्यक्ती ते ऐकू शकते किंवा एक्सप्रेस करू शकते. ठीक आहे. यामध्ये जे आवाज आहे ते कमी गर्जना ते उच्च आवाजामध्ये असू शकतात. वस्तुनिष्ठ Tinnitus मध्ये कसं असतं की ते विशेषतः जे डॉक्टर असतात त्यांना तपासणी दरम्यान सुद्धा ते ऐकायला येतात. ठीक आहे. तिसरं जे आहे सोमॅटोसेन्सरी Tinnitus मध्ये काय होतं, कधी कधी डोके, मान किंवा डोळे हलवण्याने किंवा शरीराचे जे काही भाग आहेत त्याची जर आपण हालचाल केली तर Tinnitusची लक्षणे दिसून येतात. ठीक आहे. आणि त्यामध्ये काय होतं, आवाज सुद्धा जाणवून येतात, तर याला सोमॅटोसेन्सरी Tinnitus असे बोलतात. आता आपण Tinnitusवर काय उपचार केले जातात याबद्दल जाणून घेऊया. Tinnitusवर असा काही परमनंट उपचार अजूनपर्यंत नाहीये, परंतु जर तुमची लक्षणे आपण व्यवस्थित बघितली तर त्या जी लक्षणं आहेत त्यांच्यावर आपण उपाययोजना करू शकतो. आणि जी कारणं आपण बघितली होती, जर ती आपण कारणं दूर केली तर आपोआप जे तुमचं Tinnitus आहे, जे आवाज येत आहेत ते बंद होऊ शकतात. तर त्यामध्ये पहिलं तर आहे की तुमच्या जर कानामध्ये काही मेण अडकलं असेल, वॅक्स असेल, तो आपण तो काढून टाकू शकतो. नंतर जर तुम्हाला जर रक्तवाहिन्यांचे काही आजार असतील त्यावर सुद्धा आपण जर उपचार केले तर Tinnitus दूर होऊ शकतो. तिसरं, जर तुम्ही काही स्टिरॉइड घेत असाल, काही मलेरियाबद्दल ड्रग घेत असाल, कॅन्सरबद्दल ड्रग घेत असाल, जर त्याच्यावरती आपण जर काही औषधं बदलली, जर बदलता येत असतील तर सुद्धा Tinnitus दूर होऊ शकतो. नंतर दुसरं जे आहे ध्वनी थेरपी करू शकतो. यामध्ये काय केलं जातं, तुम्हाला काही उपकरणे दिली जातात कानात लावण्यासाठी आणि ती उपकरणांमध्ये जसा पाऊस पडतोय, समुद्राच्या लाटा, अशा काही प्रकारचे आवाज असतात. त्यामुळे काय होतं, तुमचे जे कानात वेगळ्या प्रकारचे आवाज येत असतात ते काय होतात, ओव्हरलॅप होऊन जातात, शॅडो होऊन जातात आणि तुम्हाला त्या आवाजांचा त्रास होत नाही. तसे दुसरं जे आहे, तुम्हाला काहीतरी मास्किंग उपकरणे दिले जातात, त्यामध्ये ते सुद्धा काय करतात, वेगळ्या वेगळ्या प्रकारचे आवाज निर्माण करतात आणि त्याच्यामुळे काय होतं, जे Tinnitusचा आवाज आहे ना तो लपून जातो, तो जास्त येत नाही. प्रतिबंध कसा करू शकतो याबद्दल जाणून घेऊया. नेहमी मोठ्या आवाजांपासून आपल्या कानाचे रक्षण करा. गोंगाटाच्या वातावरणापासून आपल्या कानांचे संरक्षण करा. स्मार्टफोन असेल तुम्ही वापरत असाल तर काय करा, आवाजाच्या पातळी थोडीशी कमी ठेवा. हेडफोन वापरताना सुद्धा जो आवाज आहे तो मर्यादित ठेवावा. निरोगी सवयी ठेवायला पाहिजे आपण, व्यायाम करायला पाहिजे, संतुलित आहार घेतला पाहिजे. अल्कोहोल, कॅफिन, निकोटीन यासारख्या गोष्टी मर्यादित करा. ध्यान किंवा योग करा. त्यामुळे काय होतंय, तणाव मुक्त वातावरण तुम्ही स्वतःसाठी तयार करू शकता. घरगुती उपाय म्हणून Tinnitusसाठी आपण घरगुती काय करू शकतो उपाय, ते असा तर Tinnitusसाठी काही उपचार अवेलेबल नाहीये सध्या. जसं मी आधी सांगितलं आहे तुम्हाला, जर एखाद्या कारणांमुळे तुम्हाला Tinnitus होत असेल तर ते कारण दूर करू शकतो आपण. ठीक आहे. नंतर तुम्हाला काय करायचंय, तुम्हाला आवाज कधी कधी येतात ह्याचा एक ट्रिगर ओळखा, ते लिहून ठेवा. ठीक आहे. साधारणतः कधी कधी काय होतं, कॅफेन घेतल्यावरती, निकोटीन घेतल्यावर, अल्कोहोल घेतल्यावरती या आवाजांची जी तीव्रता आहे ना ती वाढते. तर ते तुम्हाला ओळखायचं आहे आणि त्या पद्धतीने स्वतःचं Tinnitus पासून संरक्षण करायचं आहे. नंतर व्यवस्थित तुम्हाला झोपेचं एक वेळापत्रक तयार करायचं आहे आणि आरामशीर झोपण्याच्या वेळेची तुमची जी दिनचर्या आहे ती तुम्ही तयार करा. दुसरी गोष्ट, दैनंदिन तुमची जी जीवनक्रिया आहे त्याच्यामध्ये विश्रांती तुम्ही समाविष्ट केली पाहिजे. त्याच्यामध्ये तुम्ही ध्यान, योग, काय दीर्घ श्वासोच्छवासाचे व्यायाम करा तुम्ही. ठीक आहे. नंतर इतर जे आहे की जसं पावसांच्या, समुद्राच्या लाटांचा आवाज निर्माण करणारं संगीत तुम्ही ऐका. ठीक आहे. दुसरं काही तुम्हाला जे काही आवडत असेल म्युझिक, त्या म्युझिकची सुद्धा तुम्ही मदत घेऊ शकता. जसं तुम्ही मैफिली, बांधकाम साईट, तुमच्या इथे जर अशी काही कामं चालू असतील तर तुम्ही काय करायचं आहे की हेडफोन्स वापरा, त्याच्यामध्ये तुम्ही मधुर संगीत ऐकण्याचा प्रयत्न करा. तसेच आपल्या आहारामध्ये संतुलित आहाराचा उपयोग करा. यामध्ये हिरव्या पालेभाज्या असतील, ऑलिव्ह ऑइल असेल, बिया, नट्स, ओमेगा 3 या सगळ्या गोष्टींचा समावेश करा आणि ज्याच्यामुळे तुमचं आनंदी आनंद आयुष्य राहील याचा तुम्ही जास्तीत जास्त विचार करा. तर आज आपण Tinnitus म्हणजेच कानात आवाज येणे याबद्दल जाणून घेतलेले आहे. तुम्हाला याबद्दल काही शंका असेल तर प्लीज मला कमेंट सेक्शनमध्ये टाका आणि आपल्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि जर तुम्हाला कोणत्या वेगळ्या विषयावर देखील माहिती पाहिजे असेल तर नक्कीच मला फॉलो करा, कमेंट करा. मी नक्की तुमच्या समस्यांचं निरसन करण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.